प्रश्न क्रमांक एक, सातवाहन वंशाला पुराणांमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए Shaka, option B Andhra, option C Kushan आणि ऑप्शन डी वाकाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आंध्र. प्रश्न क्रमांक दोन, भारतातील महिला खेळाडू कमलप्रीत कौर ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए थाळीफेक, ऑप्शन बी कुस्ती, ऑप्शन सी हॉकी आणि ऑप्शन डी टेनिस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए थाळीफेक. प्रश्न क्रमांक तीन, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Mahatma Gandhi, option B Mahatma Phule, option C Karmaveer Bhaurao Patil आणि ऑप्शन डी गाडगे महाराज. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कर्मवीर भाऊराव पाटील. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणता देश आशिया खंडातील नाही? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Kenya, option B Bulgaria, option C Somalia आणि ऑप्शन डी इथिओपिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बल्गेरिया. प्रश्न क्रमांक पाच, एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय विकलांग महिला कोण? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Arunima Sinha, option B Anuradha Roy, option C Mary Bora आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अनुराधा रॉय. प्रश्न क्रमांक सहा, स्वतंत्र भारतातील पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक जिंकणारे खेळाडू कोण? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Neeraj Chopra, option B Vandana Shanbhag, option C Abhinav Bindra आणि ऑप्शन डी खाशाबा जाधव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी खाशाबा जाधव. प्रश्न क्रमांक सात, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कोणत्या राज्याची आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Maharashtra, option B Uttar Pradesh, option C Madhya Pradesh आणि ऑप्शन डी गुजरात.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक आठ, पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती काळ लागतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए एकशे ऐंशी दिवस, ऑप्शन बी एकतीस दिवस, ऑप्शन सी तीनशे पासष्ट दिवस आणि ऑप्शन डी चोवीस तास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तीनशे पासष्ट दिवस. प्रश्न क्रमांक नऊ, छत्रपती संभाजीनगर शहर कोणत्या दरवाजाचे शहर म्हणून ओळखले जाते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए बुलंद, ऑप्शन बी बावन्न, ऑप्शन सी सात आणि ऑप्शन डी अकरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बावन्न. प्रश्न क्रमांक दहा, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Sarojini Naidu, option B Vijayalakshmi Pandit, option C Pratibhatai Patil आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी प्रतिभाताई पाटील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.